जय जवान जय किसान. आज मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये भरपूर असा सलग 2-2.5-3 महिन्यापासून सलग पाऊस चालू झालेला आहे. अक्षरशः सिल्लोडमध्ये आमच्या सिल्लोड, केळगाव, उंडणगाव, पालोद या पूर्ण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणे पिकं उद्ध्वस्त झालेले आहे आणि मक्का, कापूस, सोयाबीन हे अक्षरशः हे पिकं पूर्णपणे असे काळे होऊन उद्ध्वस्त, याला कोमंसुद्धा आलेले आहे. हे बघा, हे कोमं हे उद्ध्वस्त झालेले आहे.
सलग 2 ते 3 दिवस मुसळधार पाऊस कोसळत असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक गावांमध्ये मक्का, सोयाबीन आणि भाजीपाला पिके पाण्याखाली गेली आहे. विशेष मक्का पिकाला आता कोंब येऊ लागले असून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंतेचे सावट पसरले आहे. शेतकऱ्यांनी दिवसरात्र कष्ट करून उभी केलेली पिकं आज पाण्यात बुडालेली दिसत आहे. पिकं गेली, मेहनत वाया गेली, आता पुढचं काय, असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात आहे. अनेक ठिकाणी शेततळी, रस्त्यावर पाणी साचले, तर काही गावात अजूनही पाण्याचे ओसरण्याची चिन्ह नाहीत. या परिस्थितीत प्रशासनाने तात्काळ शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी, अशी जोरदार मागणी होत आहे.